नमस्कार, मी श्रेयस. आज मी तुम्हाला युगप्रवर्तक, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील छोटासा प्रेरणादायी प्रसंग सांगणार आहे. मित्रांनो, स्वामी विवेकानंद एकदा शिकागो येथील धर्मपरिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी गेले होते. मित्रांनो, साहजिकच तिथल्या पाश्चिमात्यांच्या संस्कृतीप्रमाणे काही लोकांनी स्वामीजींकडे हस्तांदोलनासाठी हात पुढे केला आणि म्हणाले, "Hello, how are you?" तेव्हा स्वामी विवेकानंद आपले दोन्ही हात जोडून त्यांना नमस्कार केला. मित्रांनो, या स्वामीजींची ही कृती पाहून तिथल्या काही विदेशी लोकांना असे वाटले की स्वामी विवेकानंदांना इंग्रजी समजत नाही. तेवढ्यात एका व्यक्तीला थोडीफार मराठी येत होती, म्हणून त्याने स्वामीजींना प्रश्न केला, "नमस्कार, तुम्ही कसे आहात?" तेव्हा स्वामी विवेकानंद पुन्हा आपले दोन्ही हात जोडून त्यांना म्हणाले, "I am fine, thanks." त्यांचं हे उत्तर ऐकून सगळेजण अवाक झाले. मित्रांनो, त्यांना समजलंही की स्वामी विवेकानंदांना इंग्रजी समजते, तशीच अस्खलितपणे बोलताही येते. मग काय, मग तिथल्या काही लोकांनी विनम्र होऊन त्यांना प्रश्न केला की जेव्हा आम्ही तुम्हाला मरा जेव्हा आम्ही तुम्हाला इंग्रजीतून प्रश्न केला तेव्हा तुम्ही मराठी बोललात आणि जेव्हा आम्ही मराठी बोललो तेव्हा तुम्ही इंग्रजी बोललात, असे का बरे? मग स्वामी विवेकानंद म्हणाले, जेव्हा तुम्ही तुमच्या भाषेचा सन्मान केला तेव्हा मी माझ्या भाषेचा सन्मान केला आणि जेव्हा तुम्ही माझ्या भाषेचा सन्मान केला तेव्हा मी तुमच्या भाषेचा सन्मान केला. मित्रांनो, त्यांचं हे उत्तर ऐकून सगळेजण आश्चर्यचकित झाले. मित्रांनो, स्वामीजींच्या जीवनातील या छोट्याशा प्रेरणादायी प्रसंगातून काय शिकण्यास भेटते? काय तात्पर्य आहे या गोष्टीचे? बरोबर, जो व्यक्ती आपल्या भाषेचा, संस्कृतीचा, संस्कारांचा मान ठेवतो तोच व्यक्ती इतरांच्या संस्कृतीचा, भाषेचा आणि संस्कारांचा मान ठेवू शकतो. धन्यवाद.